सांगली गणपती पंचायतन संस्थेच्या वतीने गणपती मंदिरामध्ये आज खंडेनवमीनिमित्त शस्त्रपूजन संस्थानचे व्यवस्थापक जयदीप अभ्यंकर यांच्या हस्ते करण्यात आले. दर सालाबादप्रमाणे यंदाच्या वर्षीसुद्धा गणपती पंचायतन संस्थेच्या वतीने गणपती मंदिरामध्ये आज खंडेनवमीनिमित्त शस्त्रपूजन व्यवस्थापक जयदीप अभ्यंकर यांच्या हस्ते पुष्प वाहून आरती करण्यात आली. यावेळी बालचिमुकल्यांनी लाठीकाठी पौराणिक पौराणिक खेळ सादर केले. तसेच शस्त्रपूजनाचे दर्शन नागरिकांनी घ्यावे आणि दसऱ्याच्या निमित्ताने दरबार पान सुपारी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. त्याचबरोबर स्वरूप थिएटर येथील शिलंगण चौकामध्ये गणपती मंदिरातून पालखी येणार आहे. त्या ठिकाणी दसरा उत्सव साजरा केला जातो. तरी सांगलीकरांनी या उत्सवामध्ये सहभागी व्हावे असे आवाहन व्यवस्थापक जयदीप अभ्यंकर यांनी केले आहे.
नमस्कार सांगलीकर. अ, दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण खंडेनवमीला शस्त्रपूजन आज गणपती पंचायतन संस्थांतर्फे करण्यात आले आहे. यावर्षी जरा जास्ती जोमाने आणि जास्ती उत्साहाने आता यावर्षीपासून आम्ही करायचं सुरुवात केलेली आहे. मी सगळ्या सांगलीकरांना आमंत्रण देतो की आज येऊन त्यांनी खंडेनवमीच्या निमित्ताने शस्त्रपूजनची केलेली पूजाचं दर्शन घ्यावं आणि उद्या होणारा जो दसरा आहे त्याच्यासाठी मी सगळ्या सांगलीकरांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. तदुपरांत आज हे शस्त्रपूजन झाल्यानंतर उद्या दसऱ्याचं संध्याकाळी चार वाजता दरबार पान सुपारी आहे. त्याच्यानंतर सीमोल्लंघनच्या हिशोबाने तिकडे पालखी घेऊन जाणार आहे आणि तिकडे पण पूजन करून परत मंदिरात परतू आम्ही.